लोक येतात, आम्हाला बिझनेस करायचा आहे, त्यांच्या हातात नसेल तर मी स्पष्ट सांगतो, नका पडू त्याच्यात.
हां.
काय झालं ना, आत्ता आय टीला लोक इतकी वैतागली आहेत ना, एक वीस पंचवीस वर्ष जॉब झालेला असतो, आता मला काहीतरी वेगळं करायचं आहे.
हं.
भांडवल तयार असतं.
हां, पैसा रेडी असतो, सगळं असतो, मला वेगळं काहीतरी करायचं आहे, मी काय करू? पण त्यांच्या हातात जर भाग्यरेषा एक सिंगलच असेल, म्हणजे त्याच्यात जर काही चेंज दिसत नसेल, मी त्यांना सांगतो तुम्ही फील्ड चेंज करू नका, जे आहे तेच करा. करायला गेलात तर नुकसान होईल. एक मॅडम होते आमच्या, म्हणजे क्लायंटच आहेत माझ्या, चांगला जॉब आहे, सगळं चांगलं चालू होतं, नाही मला काहीतरी वेगळंच करायचं आहे, वेगळं करायचं आहे म्हणून त्यांनी कॅफे टाकला.
हं.
साडेसात ते आठ लाखाला बुडल्या त्या.
बरं.
मी त्यांना आधीच सांगितलं होतं की शक्य नाही आहे, तुमच्या हातात नाही आहे.
हं.
नाही मी मिस्टरांच्या नावावरती करू का? म्हटलं तू नाही आहे जर तुमच्याकडे तर नका करू, असं माझं सजेशन असेल, वरती तुमचं हे. त्यांनी केलं आणि साडेसात ते आठ लाखाला त्या बुडल्या.
पण त्याचं उत्तर असं होतं ना, की त्यांनी नीट त्या व्यवसायाचा अभ्यास नसेल केला किंवा त्यांना काही काळजी म्हणून ते बुडलं असेल.
बेसिकली त्याला कारणं काही असू देत, हातावर नाही आहे ते होणार नाही.
हां. हे आता निश्चितच आहे.
हां, बेसिकली कसं आहे, मी कायम म्हणतो की आपण घटना घडली की त्याला कारण शोधतो,
हो.
हो, कशामुळे झालं?
कशामुळे?
हो.
ती घटना घडणार असते म्हणून घडते, कारण त्याला आपण जोडतो.